मिरजेतील सराफ कट्टा या ठिकाणी सर्व सराफी दुकानं आहेत. यात आर के ज्वेलर्स हे सराफी दुकान आहे. ते पचरा पत्रा उचकटून अज्ञात चोरट्यांनी लुटल्याची घटना घडली आहे. मिरजेतील सराफ कट्टा बारा इमाम दर्गासमोर तोरवी बोळात या ठिकाणी राहुल कदम राहणार मिरज यांच्या आर के ज्वेलर्स हे सराफी दुकान आहे. त्यांनी रोजच्यासारखे आपले सराफी दुकान बंद करून आपल्या घरी गेले. रात्रीच्या वेळेस काही अज्ञात चोरट्यांनी येऊन दुकानाच्या वरून पत्रा उचकटून आत प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. सकाळी दुकान उघडल्यानंतर राहुल कदम यांना ही घटना समजताच मिरज शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यानंतर मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तसेच यावेळी श्वान पथक आणि ठसेतज्ज्ञ यांना पाचारण करण्यात आले. यावेळी श्वान हे दुकानाच्या गोल फिरून काचेचा गणपती, स्फूर्ती चौक येथून मर्चंट पान शॉप, शनिवारपेठ या ठिकाणापर्यंत श्वान जाऊन थांबले. ही चोरीची घटना घडल्याने सराफ कट्टा या ठिकाणी भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.